Prakash Mahajan हे निष्ठावान म्हणून एक ज्येष्ठ सदस्य म्हणून मनसेत इतके दिवस काम करत होते. कधी तुमची राज ठाकरेंसोबत सविस्तर चर्चा झाली, बोलणं झालं, प्रेमाने बोललात किंवा मला आता असं करायचंय किंवा मला असं वाटतं?
मग आता कसं आहे, काय म्हणलं ते आता गोष्टीला काही चर्चा मला हे कळत नाही, निष्ठा म्हणजे काय?
आपला नेता आपला पक्ष सोडून काहीच विचार नाही असं नाही.
नाही म्हणजे जोपर्यंत आम्ही तुमच्यापाशी होतो तर आम्ही तुमचाच विचार केला, आम्ही काही दुसऱ्याचा विचार नाही केला.
हम्म. हम्म.
पण आम्हाला एखाद्या गोष्टीतून बाहेर पडायचा हक्क आहे का नाही?
हम्म.
जर आम्ही बाहेर पडलो तर आम्ही बैमान, आमच्या निष्ठेची काही किंमत नाही.
हम्म.
आणि जे तुमच्यासोबत राहून तुमचंच कसं अहित होईल किंवा तुम्हालाच कसं अपमानित होता येईल, करता येईल हे पाहत बसतात. म्हणजे ज्याला म्हणतात की जवळच राहून, घरात राहून घराचे वासे मोजणे हा जो प्रकार आहे ते तर नाही केलं आम्ही.
हम्म.
आम्ही प्रामाणिकपणे बाहेर पडलो, तुमचं तुम्ही आनंदात राहा, आमचं आम्ही आनंदात राहतो. याच्यात निष्ठेचा आणि ह्याचा काही प्रश्न येत नाही. पण लोक का म्हणतात एखाद्यापासून दूर गेले की अरे काय मी कोणाचं तुमचं पद घेऊन पळालो का तुमचा आर्थिक लाभ घेऊन पळालो किंवा माझ्यामुळं तुमची सत्ता गेली का तुमच्यामुळं मला काय आमदारकी खासदारकी मिळाली आणि त्याचा मला आयुष्यभर त्याचा उपयोग आला, असं काहीच नाही. आम्ही तर घ पोटाला चिमटा देऊन राजकारण केलं आम्ही.
हम्म.
आमच्या निष्ठेची ठरवणारे कोण आहे?
हम्म.
अशा पद्धतीने एखादी निष्ठा ठरवून त्याला का अपमानित करताय? तुमचा आम्ही फायदा घेतला, फाय गैरफायदा सोडा तर फायदासुद्धा घेतला नाही कधी.
हम्म.
तर तुम्ही आमच्यावर बोलू कसे शकता? आम्ही ज्या ह्याच्यात वाढलो, जे राजकारणाचे संस्कार, आम्ही असं कधी केलं नाही. आम्हालाही पोट आहे, आम्हालाही गरज आहेत, पण आम्ही कधी त्या पातळीवर, मी कधी माझं कार्ड छापलं नाही.
हम्म.
आणि मी कधीही राज ठाकरेवर झालेला हल्ला हा माझ्या स्वतःवर झालेला समजून मोठ्यातल्या मोठ्या नेत्याला मी कधी हे केलं नाही.
हम्म. अंगावर घेतलं. पण कधी तुम्हाला
आणि आता मी बाजूला झालो म्हणजे मी काय राजसाहेबाची निष्ठा म्हणजे मी काय राजसाहेबाविषयी वाईट बोलतोय का? मी ठरलं की नाही बाबा, एकदा जर तुमचं आम्हाला नाहीच जमू शकत किंवा नको आता पुढे वाद झाल्यापेक्षा आपण आनंदाने वेगळं झालेलं काय वाईट असतं. याचा अर्थ काय आमचं राज ठाकरेवर प्रेम नाही, त्यांच्याविषयी आदर नाही, असं नाही होत ना. पण ते कसं एक उथळ लोक जे असतात आजूबाजूचे, ह्या लोकांमुळेच चांगली लोक दूर जातात, ह्याचं माझं मत आहे.
हम्म. म्हणजे तीच निष्ठा, तेच प्रेम कायम राहील.
निष्ठेचा काय प्रश्न, आम्ही काय त्यांचं वाईट केलं म्हणून सांगायला?
हम्म.
आम्ही दूर गेलो नाही बाबा, आम्हाला असं वाटलं की नाही इथून पुढे होऊ शकते. म्हणजे तिथं राहून मी जर काही तोंडावर एक आणि माघार एक केलं असतं तर तुम्ही माझ्या निष्ठेवर, मी काय, मी तर खरा निष्ठावान मीच आहे की नाही बाबा तुमचं माझं पटू शकत नाही साहेब.
पण हां. हम्म.
जसं खरं मुलावर प्रेम असल्यावर बाप काय करतो बाबा, ठीक आहे आपल्याशिवाय मुलगा आनंदी राहू शकतो ना, तर आपण बाजूला होऊ.
पण मग प्रश्न असा हम्म.
मी ठरवलं आपण बाजूला व्हावं. मी त्यात काय बरं, माझ्या बाजूला होण्याने त्यांचं काहीच नुकसान होणार नाही. ते सगळ्या दृष्टीने ते एवढे मोठे आहेत की मी त्यांची कुठं बरोबरी करणार आणि मी त्यांना चेक देण्यासाठी थोडंच बाजूला राहून दुसऱ्या पक्षात जाऊन त्यांच्यावर टीका करायला, असं काहीच.
नाही, पण चर्चा अशी होती की तुमच्यासारख्या निष्ठावान माणसाला अशी बाजूला होण्याची वेळ नाही आली पाहिजे.
तो विषय ज्याच्या त्याचा आहे.
हां.
त्यांनी वापरायचा काय फरक आहे त्यात?
हं.
आणि माझ्यासारखे का अनेक लोक असतील ना त्यांच्यापाशी, मला त्यांचं काही नाही. हे पहा, माझ्या रक्ता रक्तात प्रामाणिकपणा, निष्ठा. मी जोपर्यंत राजसाहेबाबरोबर होतो तोपर्यंत राजसाहेबांचंच भलं चिंतलं, राजसाहेबासाठीच काम केलं. आणि मी बाजूला झालो म्हणजे त्यांचं वाईट चिंता म्हणून बाजूला नाही झालो. नाही आपलं पटू शकत तर ठीक आहे. वाद होऊन विद्वान होऊन वेगळं झाल्यापेक्षा आनंदाने वेगळं झालं. हां, वेगळं झालं काय झालं, वाईट त्यांनाही वाटलं, वाईट मलाही वाटलं. त्यांच्या मनात कदाचित हा राग राहील, पण त्यांना हे तर लक्षात येईल किंवा न भांडता न काही आरोप करता प्रकाश महाजन बाजूला गेले. माझ्या लक्षात आलं की आता पक्षाला आपली गरज नाही, तर आपण बाजूला व्हावं.
बाजूला झाल्यावर काय बोलणं झालं कुणाचं?
नाही नाही, कोणाशीच नाही, कोण कोणाशी बोलणं नाही माझं.
पक्षात नाही.
पण मला एक सामान्य माणूस आहे मी, विषय दिला सोडून. धन्यवाद.